नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हे विरोधी पथकातील पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अवैधरित्या रक्तचंदन वाहतूक करणाऱ्या एका कंटेनरसह दोन आरोपींना दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतले होते. या दोन आरोपींविरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या कारवाईत सुमारे नऊ कोटी रुपयाचे रक्तचंदनाची लाकडे जप्त करण्यात आली होती. मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाल यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण सहा आरोपींना अटक करून आरोपी निष्पन्न केले होते. त्यापैकी मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे व त्याचा मुख्य साथीदार कल्पेश सिंग हे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी राजेंद्र विठ्ठल शिंदे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार वाशी, नवी मुंबई हा गुन्हा घडल्यापासून फरार असल्याने त्याच्या विरोधात न्यायालयाच्या मार्फत स्टँडिंग अटक वॉरंट काढण्यात आले होते. तरी देखील आरोपी राजेंद्र शिंदे हा फरार होता. नमूद आरोपी राजेंद्र शिंदे हा नेरूळ या ठिकाणी असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील स्टाफ यांनी वरिष्ठांच्या परवानगीने नेरूळ मुंबई येथे पाठवून त्यास दिनांक दहा जुलै रोजी पहाटे ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करून त्यास नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली व न्यायालयासमक्ष हजर करून त्याची पोलीस कोठडी मंजूर केली. पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासामध्ये नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी कल्पेश सिंग हा त्याचा साथीदार तौसिफ रियाज जमादार, राहणार कोपरखैरणे, नवी मुंबई असं असल्याचे निष्पन्न झाल्याने नमूद आरोपी तौफिक रियाज जमादार यास मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाच्या स्टाफ मार्फतीने कोपरखैरणे, नवी मुंबई येथून दिनांक अकरा जुलै रोजी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये आरोपी तौसिफ जमादार याने त्याचे नाव कल्पेश सिंग असे खोटे सांगून गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. न्यायालयासमक्ष हजर करून त्याची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे व त्याचा मुख्य साथीदार तौसिफ जमादार यांची दिनांक पंधरा जुलै रोजीपर्यंत न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी ही पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ व पथकातील स्टाफ यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.